राणे यांना विनंती करतोय की ज्यांनी नेहमीच आमच्या रेडी गावावरती भरभरून प्रेम दिलेलं आहे, असेच आपल्या सर्वांचे लाडके नेते माजी खासदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी श्रीदेवी माऊली देवस्थानच्या वतीनं त्यांचा सत्कार केला जातोय. साहेबांनी रेडी गावामध्ये अनेक कार्यक्रमांचं भूमिपूजन केलं आणि त्याच कार्यक्रमांचं हे उद्घाटनही साहेबांच्याच शुभ हस्ते झालेलं आहे. आणि नेहमीच रेडीमधील कुठल्याही समस्या घेऊन गेल्यानंतर नेहमी त्याचं निराकरण केल्याशिवाय राहत नाही. मी निलेशजी राणे साहेब यांना जायचं आहे, त्यामुळे कार्यक्रमाचा या ठिकाणी मी त्यांना विचार व्यक्त करण्याची विनंती करतोय.
जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब, माजी आमदार आणि सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग या विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा प्रमुख सन्माननीय राजन तेली साहेब, सन्माननीय विशाल परब आणि उपस्थित सर्वच मान्यवर आमचे तांडेलजी आणि उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, मी मनोगताच्या सुरुवातीलाच ते कोणासाठी लावताय आकाश, थांबा 2 मिनिट, मी संपवतोय. हो राणे थांबा थांबा 2 मिनिटं थांबा. मी मनोगताच्या सुरुवातीलाच ज्यांनी मला या कार्यक्रमाला यायचं आमंत्रण दिलं त्या प्रितेश राऊळ यांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की ही त्याची मेहनत नेहमी नेहमी म्हणजे रेडी गावासाठी प्रितेश राऊळची मेहनत, त्यांनी घेतलेले कष्ट आणि सातत्याने ठेवलेला पाठपुरावा ह्याचा साक्षीदार मी आहे. अनेक वर्षापासून त्यांनी गावासाठी केलेली धडपड आणि यशस्वी धडपड, म्हणजे नुसतं माणूस धडपडत नाही, तो यशस्वी धडपडावं लागतं. त्याच्यासाठी त्यांनी केलेले कष्ट आणि टाकलेली पावलं हे आज त्याचंच रूपांतर म्हणून आजचं हे झालेलं भूमिपूजन, आजचा मिळालेला हा 5 कोटीचा निधी आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही देवी माऊलीसाठी, रेडी गावासाठी अनेक वर्षापासून अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम आपण सातत्याने घेत आहात, हे आम्ही उघड्या डोळ्याने बघत आहोत आणि त्याचंच रूपांतर म्हणून आजचा हा कार्यक्रम तुम्ही यशस्वी करून दाखवला म्हणून आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये येता आलं, त्या गोष्टीसाठी मनापासून मी आपले आभार मानतो.
कारण का सरकारमधून निधी खेचून आणणं ही काय सोपी गोष्ट नाही. पण मी अनेक वेळेला जेव्हा जेव्हा प्रितेश मला बोलवतो त्याच्या कार्यक्रमाला, मी नेहमी सांगतो की प्रितेश असा माणूस आहे तेली साहेब, मी या जिल्ह्यामध्ये प्रत्येक माणसाचा कोणतरी वाईट बोलणारा माणूस असतो, पण प्रितेश राऊळ असा माणूस आहे ज्याच्याबद्दल एकही माणूस तुम्हाला त्याच्याबद्दल वाईट बोलणारा मिळणार नाही. कधी वैयक्तिक त्यांनी स्वतःचं काम माझ्याकडे आणलेलं नाही, आणलं तर फक्त रेडी गावासाठी आणलं, परिसरासाठी आणलं. साहेब हा निधी इकडे अडकलाय, साहेब हे काम इकडे अडकलंय, आणि सातत्याने गावाचा विकास आणि मी ज्या भागात राहतो, मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या परिसराचं चांगलं व्हावं, भलं व्हावं यासाठी सातत्याने घेतलेले परिश्रम मनापासून मी त्यांच्या सर्व टीमला, म्हणजे सरपंच पण आहेत, त्यांचेही मोठे परिश्रम आहेत, मी मनापासून आपल्या या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. हे सांगत असताना कालच सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी जिल्ह्यामध्ये 51, बरोबर ना, 51 कामांची भूमिपूजन केली आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की ते सांगत असताना सावंतवाडी मतदारसंघामध्ये आलेला पैसा जवळपास 209 कामांना आलेला पैसा आणि त्याची जी काही कॉस्ट होते ती कॉस्टिंग जवळपास 650 कोटीच्या वरची आहे. मला तेली साहेब आपले अभिनंदन करावे लागतील की आपण पण सातत्याने जो पाठपुरावा करता, या मतदारसंघामध्ये पैसे खेचून आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून जे प्रयत्न होतात ते आपल्या माध्यमातून होतात, म्हणून मनापासून आपले मी आभार मानतो. नाहीतर हा सगळा 600-650 कोटी रुपये आणण्याचा जो काही भाग आहे तो असा सहज येत नाही, असं समजू नका हा पैसा सहज येतो. साहेबांनी काल सांगता सांगता आकडा सांगितला, अख्ख्या जिल्ह्याचा 3300 कोटीच्या वरचा आकडा सांगितला. हा आलेला आकडा लक्षात ठेवा, हा शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतरचा हा आकडा आहे. म्हणजे हे जे 3300 कोटी हे आपल्याला अगोदरच्या सरकारने नाही, आम्हाला ह्या सरकारने दिलेले हे 3300 कोटी आहे. आणि तेली साहेबांनी घेतलेल्या परिश्रमामुळे, घेतलेल्या कष्टामुळे हे जे 650-700 कोटी रुपये जे आले ते आपल्या मतदारसंघात जे दिसणार आहेत. अनेक ह्याच्या बाहेरचा पण अनेक निधी मला असं कळतं, कारण का मी कुडाळ मालवणचा मी विधानसभा प्रमुख आहे, मला कळतं की तेली साहेबांमुळे इकडे जो काय पैसा आला 25-15 मध्ये पण तुम्ही मोठ्या संख्येने इकडे पैसा आणला आणि म्हणून आपल्याकडे हा जो पैसा येतोय, आपल्याकडे हा जो पैसा दिसतोय, ह्याच्या अगोदर कधी दिसला होता का, आणि दिसला होता तर तो किती प्रमाणात दिसला होता, ह्याचा अभ्यास आपण प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. या मतदारसंघाला आता खरोखरच फार या सगळ्या विकास कामांच्या गती येण्यामध्ये फार अतिशय चांगली गरज आहे आणि ती व्यवस्था सगळी सन्माननीय चव्हाण साहेब उभी करतायत. मी खरं तर त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. चव्हाण साहेब आल्यापासून आम्हाला धीर मिळाला, तेली साहेबांना धीर मिळाला, आमच्यासारख्या लोकांना. आम्ही काय आमदार नाही, खासदार नाही, सध्या लगेच होऊ सुद्धा असं काय सध्या वापर, पण आम्हाला जे काही 1.5-2 वर्षापासून सन्मान्य चव्हाण साहेबांनी जे काही विकास कामांच्या माध्यमातून देण्याचं काम, मतदारसंघामध्ये कुठेही निधी कमी पडता कामा नये त्याच्यासाठी वाटेल ते पालकमंत्री असताना त्यांनी आम्हाला जे काही संरक्षण दिलं, जो काही विकास निधी दिला, तर ह्याच व्यासपीठावरून देवी माऊलीच्या साक्षीने मी त्यांचेही आभार व्यक्त करतो की हे सगळं काही सोपं नव्हतं. एक सत्तेच्या भागीदारामध्ये 3-3 टॉपची लोकं त्या त्या सत्तेमध्ये भागीदार म्हणून बसलेले आहेत, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला न्याय देणं, त्याच्यामध्ये एवढं करोडोचा निधी इथे उभा करणं हे काही शक्य नव्हतं आणि तरी त्यांनी ते शक्य करून दाखवलं. म्हणूनच मी चव्हाण साहेबांचे, सन्माननीय तेली साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की ह्या मतदारसंघाला जे अभिप्रेत काम आहे, ज्या मतदारसंघाला जे अपेक्षा होती ते पूर्ण करायचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. मी मनापासून परत एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि मी इथून लवकर रजा घेऊन पुढे जाणार आहे, कारण का मला एका ठिकाणी जायचं आहे. माझ्यानंतर इथे कार्यक्रम बाकीचे सगळे मान्यवर त्यांचं मनोगत व्यक्त करतील. मी फक्त रजा घेणार आहे, मी पुढे जाणार आहे. त्या गोष्टीसाठी मला आपण परवानगी द्यावी. परत एकदा प्रितेश राऊळ आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.